विद्यार्थी मित्रांनो, मुलीचं लग्न झालं की ती सासूरवाशीण होते आणि सासरी नांदायला गेल्यानंतर तिला आपल्या माहेरच्यांची खूप आठवण येत असते. क्षणोक्षणी तिला वाटत असते की त्यांना जाऊन भेटावं, पण प्रत्येक वेळी ते शक्य होत नाही. मित्रांनो, अशीच ही सासूरवाशीण कधी कधी आपल्या जात्यावर दळायला बसली असताना माहेरच्या सर्वांची आठवण काढत असते आणि त्यांची कौतुक करत असते. अशाच आशयाची ही कविता माहेर आज आपण पाहूयात. तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊ राया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी झोंपिन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई.